हाय हॅलो नमस्कार, मी आपल्या सगळ्यांच्या आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आहे सोमवार आणि आम्ही सगळे निघालेलो आहे आज शंकराचा अभिषेक करायला. तर हे कसं पुरातन मंदिर आहे, घरापासून थोडं लांब आहे. तर प्राची आणि नकुल आज अभिषेक करणार आहेत. मार्गशीर्ष महिन्यातला हा सोमवार आहे. तर बघा असं छान सुंदर असं मंदिर आहे, बाहेर असे छान नंदी विराजमान आहेत आणि बघा पिंड पण किती मोठी आहे ती. तर आता अभिषेकाला सुरुवात होत आहे. पंडितजी आलेले आहेत, त्यांच्या हातूनच अभिषेक करणार आहोत आम्ही.
अंबे अंबिके अंबालिके नमामि कृष्णादगादुरिकां कामेकवासनिम्मा वंदे
आणि त्यानंतर आम्ही रात्री नागदिवेसुद्धा केले. तर ही नागदिवाळीची पूजा आहे. आमच्याकडे आज नागदिवाळी आहे आणि खंडोबाचे नवरात्रसुद्धा बसलेले आहेत. तर आज खंडोबालासुद्धा नैवेद्य असतो. छान बाजरीची भाकरी, कांद्याची पात, वांग्याचं भरीत, पुरणपोळी असा नैवेद्य असतो. आणि नागदिवाळीला सुद्धा पुरणाचा दिवा लागतो. तर हे असे 11 दिवे आम्ही कणकीचे केलेले आहे आणि एक पुरणाचा दिवा आहे, एक भाताचा आणि एक भरताचा, आणि बाजूला कढईसुद्धा आहे नागद्वारची. तर अशी आमची आज नागदिवाळीची पूजा असते. दरवेळेस आम्ही चंपाषष्ठीलाच करीत असतो खंडोबाचा नैवेद्य आणि नागदिवाळी, परंतु आम्हाला लग्नाला जायचं त्यामुळं आम्ही थोडं आधी करीत आहोत.
तर हे नागदिवे करण्याची अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही कणिक अशी जाडसर थोडी दळून आणायची, त्यामध्ये मीठ आणि तेल टाकायचं आणि असे दिवे उभट असे आकाराचे दिवे करून ते वाफवून घ्यायचे. अगदी सोपी पद्धत आहे. तर आमच्याकडे असे नागदिवे असतात. तर प्राचीने इथे सगळे नागदिव्यांची हळद कुंकू लावून पूजा केली आणि उजळवले दिवे. तर आता आम्ही आरती करून घेऊ आणि त्यानंतर प्रसाद. हा नागदिव्यांचा प्रसाद आपल्या जवळचे जे नातलग असतात त्यांच्या घरी आपल्याला द्यायचा असतो. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आमच्या घरी हे अळूचे पानं लागलेले होते, माळीदादा आले, त्यांनी कापून ठेवले, त्यामुळं आज आम्ही इथे अळूच्या पानांची वडी तयार करीत आहोत. तर मी आता प्राचीला शिकवित आहे की पानांची वडी कशी तयार करायची ते. अळूच्या पानांची वडी करताना तुम्ही नेहमी हे लक्षात ठेवा की ज्या पानांचे देठं असे काळे आहेत असेच पानं तुम्ही निवडून घ्या. आम्ही आमच्या घरी काळ्या देठांचेच पानं लावलेले आहेत. तर बघा असे छान मोठे मोठे पानं आहेत. तर सगळ्यात आधी याचे देठं कापून घ्यायचे. सर्वप्रथम पानं स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि त्यानंतरच वडी तयार करायला घ्यायची. तर इथे मी 6 पानं घेतलेले आहेत, मोठे मोठे आहे पानं, त्यामुळे वड्या भरपूर झाल्या. तर ह्या 6 पानांचं प्रमाण मी आपल्याला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी मी मसाला तयार करून घेणार आहे, वाटण. तर यामध्ये हिरवी मिरची घेतली, खोबरं, त्यानंतर कढीपत्ता आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आणि कांदा. तर हे सगळं मिश्रण आता मी बारीक वाटून घेणार आहे. खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही जास्ती टाकलं तरी चालेल, कारण खोबऱ्याने काय होतं की घशामध्ये वडी खाजवत नाही, त्यामुळे जास्ती टाकलं खोबरं तरी चालेल. हे आहे चिंचेचं कोळ, यानेच आपल्याला बेसन भिजवायचं आहे. तर इथे मी 2 वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 चम्मच तिखट टाकलेला आहे, 1 चम्मच कांदा लसण मसाला टाकलेला आहे आणि त्यानंतर हळद आणि चवीनुसार मीठ. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही अवश्य तिखट टाका जास्ती. 1 चम्मच धने जिरे पावडरही टाकले. आणि आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं हिरवी मिरची आणि खोबऱ्याचं, ते वाटण आता आपण या बेसनामध्ये टाकणार आहोत. कोणी यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा टाकतात आणि मी यामध्ये तीळ टाकायचं विसरली, तीळ आणि खसखस. आणि आता आपण जो चिंचेचा कोळ केला होता ते पाणी आधी टाकणार आहोत आणि त्यानंतर लागेल तेवढं असं पाणी थोडं थोडं टाकायचं, जास्ती पाणी टाकायचं नाही.
तर बघा आपलं असं छान बेसन मिक्स होऊन गेलेलं आहे आणि चम्मचनी असं पडेल इतपत असं घट्ट ठेवायचं आहे आपल्याला. आता हे मिश्रण आपण पानांवरती लावून घेऊया. त्यापूर्वी आपण पानं असे पालथे करायचे आणि लाटण्याने असं त्याला त्याच्या शिरेवरती लाटून घ्यायचं, जेणेकरून ते प्लेन होईल. हे अशासाठी की आपण जेव्हा वडी अशी रोल करतो तेव्हा ती इझिली रोल होईल ह्यासाठी असते. तर इथे छान असं पानांवरती बेसन लावून घेतलेलं आहे. आधी सगळ्यात मोठं पान ठेवायचं, त्याला छान असं खूप जास्ती घट्ट बेसन नाही लावायचं, पातळच लावायचं. तर आधी मोठ्या पानाला लावून घ्यायचं, त्यानंतर त्यावरतीच एक परत पान ठेवायचं, त्याचं टोक विरुद्ध दिशेला ठेवायचं आणि त्यावरसुद्धा असंच बेसन लावून घ्यायचं. तुम्ही यामध्ये चिंचेऐवजी लिंबूसुद्धा पिळू शकता. तर आता असं छान दोन्ही पानांना बेसन लावून झालेलं आहे आणि आता आपण वडी रोल करूया. तर साईडच्या अशा दोन्ही कडा अशा रोल करून घेतल्या की आतमधलं बेसन ना बाहेर येत नाही. तर या पद्धतीने तुम्ही करून बघा. तर आता छान दोन्हीकडनं असं रोल केलेलं आहे आणि थोडं घट्ट रोल करत असं समोर समोर आपल्याला गुंडाळत जायची आहे वडी. आणि थोडं बेसन इथे आपण लावूया, जेणेकरून ती पूर्ण पॅक होईल त्या बेसनाने. तर इथे पूर्ण बेसन लावलेलं आहे आणि आता समोरचा भागसुद्धा त्यावरती प्रेस करून घ्यायचा आहे आणि छान प्रेस करून अशी दाबून घ्यायची थोडी वडी, जेणेकरून ती सुटणार नाही. आणि ही तयार आहे आपली वडी वाफवण्यासाठी. तर अशाच प्रकारे सर्व वड्या करून घेतल्या तयार आणि आता आपण या सगळं वड्या वाफवणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि चाळणीला छान तेल लावून घ्यायचं, जेणेकरून त्या चाळणीला चिपकणार नाही वाफेनी. त्यानंतरच चाळणीमध्ये वड्या ठेवायच्या. तर चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे छान सगळीकडे आणि आता वड्या त्याच्यावरती ठेवून वाफवून घेऊया आपण 15 ते 20 मिनटं. दोन दोन पानांचे असे 3 रोल करून घेतलेले आहे आणि आता याला छान झाकून वाफवून घेतले आहे मी. तर आता वडी वाफवून 20 मिनटं झालेली आहे. तर आता आपण बघूया वडी झाली आहे की नाही. तर हे चेक करायसाठी सुरी थोडी यामध्ये टाकायची आणि बघायचं की झाली आहे की नाही. तर झालेली आहे आपली वडी. आता यांना छान थंड होऊ द्यायचं. गरम गरम असताना अजिबात तुम्ही कापू नका, अगदी छान गार झाल्यावरतीच वड्या कापा, नाहीतर काय होईल, गरम गरम याच्यात कापू तर त्या तुटेल कापताना. तर बघा किती छान असे पदर सुटलेले आहे आणि मस्त अशी तयार झालेली आहे वडी. तर अशा छान एकसारख्या अशा कापून घेतलेल्या आहे वड्या. आणि आता या बघा किती सुंदर अशा दिसत आहे, भरपूर झाल्या आहे 6 पानांच्या. आणि आता या छान डीप फ्राय करणार आहे, कोणी शॅलो फ्रायसुद्धा करतात. तर ही आम्ही रश्श्यामध्ये सोडणार आहोत म्हणून ही डीप फ्राय करत आहोत आणि ही सरसूच्या तेलामध्ये करत आहोत. थंडीमध्ये सरसूचं तेल खाणं खूप छान असते. तर ही सरसूच्या तेलातली भाजी खूप मस्त वाटते, तर तुम्ही एकदा करून बघा या तेलातली भाजी. तर सरसूच्या तेलामध्ये छान मस्त तळून घेत आहोत डीप फ्राय आणि मस्त रस्सा करून त्यामध्ये या सोडणार आहोत. तर पूर्ण वड्या छान अशा तळून घेतलेल्या आहे. तुम्ही या नुसत्या अशा तळलेल्यासुद्धा खाऊ शकता. तुम्ही कुठे प्रवासात गेले तरी अशा घेऊन जाऊ शकता तळलेल्या, खूप छान वाटतात. आणि जर वाफवलेल्या वड्या तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या तरी 8 दिवस त्या वड्यांना काही होत नाही. जेव्हा तुम्हाला वाटलं तेव्हा तळून तुम्ही खाऊ शकता. पण आम्ही याची भाजी करणार आहोत म्हणजे रश्श्याची, त्यामुळे आम्ही सगळ्या वड्या तळणार आहोत. चला तर मग आता आपण करूया ग्रेव्ही. तर ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य आपलं जे नेहमी आपण भाजीला फोडणी टाकतो तेच. जिरं मोहरीचा तडका दिला, कांदे टाकले, थोडा सांबार टाकला आणि त्यानंतर आपण तीळ मी मगा टाकली नव्हती म्हणून आता तीळ आणि खसखस टाकली आणि अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकली, भरपूर टाकली, त्यामुळे म्हणजे थिकनेस येईल ग्रेव्हीला. आणि हे टोमॅटो मी असं छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतला, त्यामुळं रसासुद्धा असा घट्टसर येईल, दाट होईल रसा. तर आता हे छान असं तेलामध्ये शिजवून घ्यायचं. तर बघू शकता आजूबाजूला छान असं काठाकाठाने तेल सुटलेलं आहे. तर समजायचं की हे आपलं छान भाजून झालेलं आहे. यामध्ये आता चवीनुसार तिखट, मीठ, हळद, धने पावडर हे सगळं टाकून छान भाजून घेणार आहे परत तेलामध्ये. आणि आता छान अशी तवंग सुटलेला आहे आजूबाजूला तेलाचा. त्यानंतर याच्यामध्ये पाणी सोडलेलं आहे मी. तर आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं. थोडी घट्टच पाहिजे ग्रेव्ही आपल्याला. तर आता हा काळा मसाला टाकलेला आहे, घरी केलेला काळा मसाला आहे हा, जो वर्षभर चांगला असतो. मी घरीच करते हा मसाला. आणि त्यानंतर थोडी कस्तुरी मेथी टाकलेली आहे आणि गोडा मसाला टाकलेला आहे. कस्तुरी मेथीनी छान फ्लेवर येतो भाजीला. आणि हे बघा मस्त अशा कुरकुरीत अशा आपल्या अळूच्या पानांची वडी मस्त झालेली आहे. आणि आता आपण ही ग्रेव्हीमध्ये सोडणार आहोत. आणि ग्रेव्ही पण छान अशी उकळी आलेली आहे, मस्त शिजलेली आहे आणि मस्त सुगंध सुटलेला आहे घरभर.
अशी ग्रेव्हीमध्ये सुद्धा वडी टाकू शकतो किंवा तुम्ही जेव्हा सर्व कराल तेव्हासुद्धा आपण प्लेटमध्ये 2 वड्या टाकायच्या आणि वरती ग्रेव्ही टाकायची. बघा मस्त अशी तरी आलेली आहे आणि वर कोथिंबीर टाकली आणि खायसाठी रेडी आहे आता ही भाजी. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही एक लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.